नमस्कार मित्रांनो, खानदेश माझ्या चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस जुलै, अं, वार अं, शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा शेळी बाजार दाखवतोय मित्रांनो. तर आपण बरेच दिवसानंतर आपण व्हिडिओ टाकतोय मित्रांनो आपल्या चॅनलवरती. थोडा गॅप झालेला होता. तर कसं आहे, आपला एक दुसरा चॅनल आहे मित्रांनो, मोठा चॅनल आहे खानदेश टी व्ही नाही, त्यामुळे आपल्याला टाईम भेटत नाही मित्रांनो. जसं आपल्याला टाईम भेटतो तसं आपण याच्या या चॅनलवरती पण आपण व्हिडिओ अपलोड करत असतो. तर अ, इकडं सर्व तुम्हाला गावरान शेळ्या वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. आता चाळीसगावचा जो बाजार आहे शेळींचा बाजार, अ, काठियावाडी शेळींसाठी हा प्रसिद्ध असा बाजार आहे. इकडे काठियावाडी शेळी तुम्हाला पाहायला भेटतील, बघू शकता तुम्ही. आणि इकडे तुम्हाला मित्रांनो गावरान शेळ्या पाहायला भेटतील. तर आज तुम्हाला जास्त काय आपण छोटासा एकदम शॉर्ट व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, आणि पुढच्या बाजारापासून मित्रांनो आपण रेग्युलर कंटिन्यू व्हिडिओ बनवणार आहे.
किती वाल्यावर.
भैया किती किंमत हिची?
इसका कीमत साढ़े तेरह.
साडे तेरा हजार आहे का? गावाने काय? गावाने. ए, जात कोणती आहे?
शिरवजात.
शिरोही जात आहे का? तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, साडे तेरा हजार रुपये सांगायला किंमत आहे. काय गाव के है क्या? चालीस गाव में रहे नगर देवड़ा के जी जी. व्यापारी है अपना? व्यापारी है ना?
हाँ, बीस बकरा लाए, देख रही है.
व्यापारी क्या? बीस लाख एक ही रही क्या? जी जी. अपने गांव में भी बेचते क्या आप?
गाँव में बेचते ना.
नाम क्या भाई अपना?
रेहान.
नंबर है क्या तुम्हारा?
हाँ, ब्याण्णव झिरो नऊ झिरो एक वीस त्रेचाळीस.
बोलो. चलेगा भैया.
गुरुवार के दिन बकरे आते अपने.
जी जी. और वो जी जी.
शुक्रवार के दिन सुबह में बकरे आते.
अभी इधर अ, किसी ने मांगी की क्या बाजार में?
माँ मांगी ना, नौ हजार की मांगी, उसके साढ़े दस दाम करे.
कितने तक? नौ हज़ार की मांगी है
हाँ, नौ हजार उसकी प्राइस साढ़े दस है.
क्या? अभी दूसरे तीसरे में गए? तीसरे में?
हाँ, तीसरे में.
तीसरे में क्या?
ये देखो नीचे.
बहुत बढ़िया, चलेगा भैया. तुमच्या काय काय गावाने काही काय किंमत आहे? इथं दोन टप्प्यामध्ये बाजार भरतो मित्रांनो. पुढं गावरान शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील आणि इकडे जे आहे ते सर्व तुम्हाला काठेवाडी जातीचीच शेळ्या पाहायला भेटणार आहे. आता इथं काठेवाडी शेळीची जी रेंज आहे मित्रांनो, चौदा पंधरा हजारापासून शेळींना सुरुवात आहे. ती तर तुम्हाला ती वीस बावीस हजारापर्यंत तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. जशी क्वालिटी राहिली तशी क्वालिटीवरती किंमत आहे मित्रांनो. आणि सहसा जास्त करून मित्रांनो इथे जे शेळ्या आहे त्या इतर दिवस जास्त विकल्या जातात मित्रांनो, जे बुधवारी गुरुवारी, कारण त्यांच्या गाडी येत असते मित्रांनो मध्ये मध्ये. आणि त्या गाडीचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला खानदेशी फार्मर या चॅनल तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला भेटणार आहे.
तर आजचा जो व्हिडिओ मित्रांनो, मी फक्त एक शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की विषय असा आहे, आपण बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवत नव्हतो. थोडा माझा एक मोठा चॅनल आहे, त्यामुळे जमत नाही मित्रांनो, टाईम जेवढा भेटत नाही मला. आता पुढचे जे बा बाजार आहे मित्रांनो, तर ते आपण कंटिन्यू आपल्या चॅनलवरती व्हिडिओ राहणार आहे. जर आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा फक्त एक शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे आपण.